पोलिस अधिकारी असल्याचा दावा करून दोन भामट्यांनी त्र्याहत्तर वर्षीय वृद्धाच्या बोटातील दोन अंगठ्या चोरल्या. ही घटना उल्कानगरीमधील विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात घडली आहे.
फिर्यादी सतीश हरिनारायण मालपाणी, वय त्र्याहत्तर, राहणार ऑगस्ट होम डी चारशे दोन, उल्कानगरी, हे सेवानिवृत्त कर्मचारी. तीन सप्टेंबर रोजी ते विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शनासाठी गेले असता दोन भामट्यांनी त्यांना पोलीस असल्याचा बनाव केला. त्यांनी मालपाणी यांना विश्वासात घेण्यासाठी बनावट पोलीस ओळखपत्र दाखवले आणि त्या भागात चोऱ्या वाढल्याचा खोटा दावा केला. त्यानंतर त्यांनी मालपाणी यांना त्यांच्या बोटातील एक चार ग्रॅमची आणि दुसरी तीन ग्रॅमची अंगठी काढून ठेवायला सांगितली. भामट्यांनी या अंगठ्या हाताचालकीने चोरल्या आणि याबद्दल लक्षात येईपर्यंत ते पसार झाले. या प्रकरणी जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून हवालदार दिनकर नरोटे तपास करतायत. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.